दारूचे व्यसन कसे सोडवावे घरगुती उपाय. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ते म्हणजे ज्यांना दारूचे व्यसन आहे आणि ज्यांना दारू सोडायची इच्छा आहे त्यांनी काय केलं पाहिजे. मला खूप जणांनी विचारलं की आम्हाला दारूची सवय आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो, लिव्हरला प्रॉब्लेम आहे, भूक लागत नाही, डायबिटीस, ब्लड प्रेशर आहे, पण आमची दारू सुटत नाही, तर आम्ही काय करायचं? तर एक लक्षात घ्या, दारूचं जर का व्यसन असेल तर ही तुमची मानसिक गुलामगिरी आहे. तुम्ही मनाने अतिशय कमकुवत आहात, म्हणून तुम्ही दुसऱ्याचे गुलाम होत आहे. हे बरोबर आहे ना की तुम्ही दारूचे गुलाम झालेले आहात? दारू तुम्हाला सोडायची आहे पण तुम्ही सोडू शकत नाही. म्हणजे दारूचा तुमच्या शरीरावर आणि मनावर तिचा इतका प्रभाव आहे की तुम्ही ती सोडू शकत नाही. अनेक वेळेस असं होतं की दारू जर तुम्ही खूप वर्षापासून पित असाल आणि तुम्हाला ती अचानक सोडायची असेल तर ते विथड्रॉल सिम्पटम्स दिसायला लागतात. म्हणजे हातपाय थरथरायला लागतात, शरीराचा बॅलेन्स जायला लागतो आणि त्यावेळी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागतं आणि मग ती पुन्हा दारू सोडवावी लागते आणि पुन्हा जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा पुन्हा दारू प्यायला लागतात. तर ही तुमची मानसिक गुलामगिरी आहे आणि कोणत्याही गुलामगिरीमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर दुसरा कोणीही तुम्हाला ओढून बाहेर काढू शकत नाही. तुम्हालाच प्रयत्न करावे लागतात. बाकीचे जे प्रयत्न असतात म्हणजे समजा की तुम्ही खड्ड्यात पडलाय आणि वरून माणूस तुम्हाला हाताला धरून स्वतः खड्ड्यात उतरून तर बाहेर काढणार नाही ना. तो माणूस वरून दोरी टाकेल आणि दोरीला तुम्हालाच धरावे लागेल ना. का ती दोरी पण तुम्हाला हातात धरण्यासाठी त्याने खाली उतरायचं आणि मग दोरीला धरून तुम्हाला वर ढकलत आणायचं? तर असं नसतं, दोरी तर तुम्हालाच धरावी लागेल. तर आज मी तुम्हाला जे दोन उपाय सांगणार आहे ते असे आहेत की तुम्ही खड्ड्यात पडलेले आहात आणि वरून दोरी सोडलेली आहे, त्याला धरून तुम्ही वर यायचं आहे, कारण कष्ट तर तुम्हालाच करायचे आहेत.
सर्वात पहिलं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही दारू पित असाल त्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या कमतरता असतात, जसे की विटॅमिन, कॅल्शियम, शारीरिक आणि मानसिक दोन्हीही तुमचा समतोल बिघडतो, हार्मोनल इनबॅलेन्स होतो, सर्व शरीराच्या या सगळ्या क्रिया बिघडतात. परंतु दारू हे स्लो पॉयझन आहे. हे एक लक्षात घ्या की एखादा हार्टचा पेशंट आहे, त्याला हार्ट अटॅक आलेला आहे, डॉक्टरांनी सांगितले की तू जर रोज तेल तूप खायचं नाही, रोज फिरायला जायचं, तर तो हे सर्व अतिशय मनोभावे करतो, कारण की त्याला माहिती असतं की हे जर मी केलं नाही तर लगेच मरणार आहे. परंतु दारू पिणाऱ्या माणसाला असं होतं की त्याचं दैनंदिन रुटीन चालूच राहतं, त्यामुळे त्याला काय वाटतं की आपल्या शरीरामध्ये फार काही होणार नाही, बाकीचं तर सगळं व्यवस्थित आहे ना, मी वॉकिंगला जातो, मी वेगळं विचित्र काही खात नाही, बाकी सगळं मी लाफ्टर क्लबला जातो, योगा करतो, मेडिटेशन करतो, म्हणून मी दारू पितो. मग त्याला असं वाटतं की मला खूप ताणतणाव आहे, मला फार दुःख आहे, म्हणून मी दारू पितो. म्हणजे हे सर्व कारण असतात, त्या कारणांचा तो आधार घेतो आणि दारू पितो. तर त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की दोरीवरून टाकायचं काम फक्त दुसऱ्या माणसाचं असतं, धरायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं. त्याचप्रमाणे ती दोरी धरून वर यायचं की नाही हेही तुम्हीच ठरवायचं आहे. तर महत्त्वाची पहिली गोष्ट, तुमच्या शरीरामध्ये जे काही alcohol, ड्रग्ज, हानिकारक गोष्टी गेलेल्या आहेत, जी काही केमिकल्स गेलेले आहेत, जे काय तुमचं शरीर टॉक्सिन्सने भरलेलं आहे, तर ते पहिल्यांदा डिटॉक्स करायला पाहिजे. त्यामुळे पहिले सात दिवस तुम्ही दारू तर प्यायचीच नाही. म्हणजे दारू पिऊ का, आम्ही थोडीशी पिऊ का, असे तुम्ही प्रश्न विचाराल, तर दारू अजिबात प्यायची नाही. तर सर्वात पहिली गोष्ट, धने पावडर पाव चमचा, जिरे पावडर पाव चमचा रात्री भांडभर गरम पाण्यामध्ये भिजत घालायची. सकाळी उठल्यावर ते पाणी उकळायचं आणि अर्ध भांड करायचं आणि चहासारखं कोमट असतानाच ते प्यायचं. एका महिन्यासाठी सकाळी उठल्यावर साखर पूर्णपणे बंद करायची आणि हा धने जिऱ्याचा काढा तुम्हाला फक्त सात दिवस घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर दिवसभर तुम्हाला तुमच्याबरोबर गूळ आणि शेंगदाणे ठेवायचे आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला खूप तलफ येईल की आता मला दारू प्यायची, मला आता प्यायलाच पाहिजे, त्याच वेळेला गूळ, शेंगदाणे आणि हवं असेल तर कुरमुरेसुद्धा तुम्ही बरोबर ठेवू शकता. या गोष्टी तुम्ही त्यावेळेस तोंडात टाकायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिंजर टी घेऊ शकता किंवा कॉफी घेऊ शकता. कॉफीमध्ये वेलची घाला, पण चहा आणि कॉफीसुद्धा कमी प्रमाणात घ्यायचं आहे, कारण चहा आणि कॉफी जास्त प्रमाणात घेतलं तर ते सुद्धा व्यसनच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेवणानंतर पाव चमचा जवस, पाव चमचा पांढरे तीळ, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा आवळा सुपारी हे सर्व मिळून झालं अडीच चमचा. तर हे सर्व जेवण झाल्यानंतर चावून चावून खायचं आणि गिळून टाकायचं आहे. तर अनेक जण विचारतील की पावडर करून ठेवली तर चालेल का, आम्ही भाजून घेऊ का, ते चांगले लागत नाही चवीला. तर दारू काय फार चांगली असते का चवीला? तरी सुद्धा तुम्ही पिताच ना, तर मग हे चवीला ठीक वेगळं लागलं तर काय बिघडतंय? तर हे सर्व चावून चावून खायचं आणि त्याच्यामुळे असं होईल की एकदा तुमच्या जिभेला चव येईल, तुमच्या शरीरातील कॅल्शियम, व्हिटॅमिन डिफिशियन्सी कमी होईल आणि तिळामध्ये, जवसमध्ये ऑइलचं प्रमाण जरा जास्त असतं, त्यामुळे तुमच्या शरीरातलं ऑइल मेंटेन राहतं. त्यामुळे ड्रायनेस वाढला असेल तर तोही यामुळे कमी होईल. या एवढ्याच गोष्टी तुम्ही महिनाभर करा आणि जेवणाच्या आधी थोडं सैंधव मीठ आणि पावलिंबू पाण्यामधून प्या आणि नंतर जेवायला बसा. या गोष्टी एक महिनाभर सातत्याने करा. जसं तुम्ही महिनाभर श्रावण पाळता ते तुम्ही देवासाठी पाळता, तसंच शरीररूपी देवाला, आरोग्यरूपी देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही हे नक्की करून बघा. तुमचं पुढील आयुष्य सुखात जाईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.